तर रामराम शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी आपल्या पिकावरती देशी दारूची तिथं फवारणी करतात. नेमकं फवारणी करणं चुकीचं आहे की बरोबर आहे, अतिशय थोडक्यात सांगतो. याचा जर फवारणी केला तर काय फायदा होणार आहे, काय दुष्परिणाम होऊ शकतो ते सुद्धा मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं कोणत्या पिकावरती कोणत्या अवस्थेमध्ये तुम्ही याची फवारणी करू शकता ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ संपता संपता कळून जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, देशी दारू याच्यामध्ये जर एकंदरीत कोणत्याही दारूमध्ये जर एकंदरीत आपण विचार केला तर अल्कोहोलचं प्रमाण असतं. शेतकरी मित्रांनो, अल्कोहोल याच्यामुळे आपण ज्यावेळेस याची पिकावरती फवारणी करतो तर आपल्या पिकामध्ये जे काही हरितद्रव्य, जे आपण ज्याला क्लोरोफिल म्हणतो, अन्नद्रव्य तयार होण्याची जी प्रक्रिया राहते तर तिला आपल्याला चालना भेटलेली पाहायला मिळते. जास्तीत जास्त अन्नद्रव्य तयार झाल्यामुळे आपल्या पिकाचा तिथं जोमदार विकास झालेला पाहायला मिळतो. जी काही वाढ आहे तर ती तिथं झालेली आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, मी जी काही माहिती देतोय तर त्याच्या पाठीमागे कुठल्याही प्रकारे विज्ञानाचा शास्त्रीय कारणाचा तिथं म्हणजे शास्त्रीय कारण नाही, ही एक शेतकऱ्याच्या सांगितल्याप्रमाणे माहिती आहे. वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी वेगवेगळी माहिती मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगतात. भरपूर सारे 7 ते 8 हजार शेतकरी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन आहेत, ते शेतकरी मला माहिती देऊन सांगतात. मी स्वतः शेतकऱ्यांना विचारत असतो. मित्रांनो, एकंदरीत वाढ चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळते, जोमदार वाढ होते. फुलधारणा अवस्थेत जर आपलं पीक असेल तर जास्तीत जास्त आपल्याला फुलधारणा सुद्धा तिथं तयार झालेली पाहायला मिळते. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकावरच्या पानावरती एक विशिष्ट प्रकारचा अल्कोहोलचा लेयर थर तयार झाल्यामुळं ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर त्यांचा सुद्धा आपल्याला कुठं थोड्याफार प्रमाणात कमी प्रमाणात तिथं प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. मित्रांनो, असे वेगवेगळे फायदे होतात, परंतु तोटा काय होऊ शकतो? मित्रांनो, होतं काय, आपण याचं जर जास्त अतिरेक जास्त प्रमाण जर वापरलं तर कदाचित आपलं जे पीक आहे तर ते ट्रेस अवस्थेमध्ये तिथं जाऊ शकतं. मित्रांनो, ट्रेसमध्ये जाऊ नये म्हणून याची योग्य वेळेवर आणि समजा आता हे कांदा पीक आहे तर कांदा पिकाच्या कालखंडामध्ये जास्तीत जास्त एखाद्या अर्धी तुम्ही फवारणी घेऊ शकता. परंतु तुम्ही जर म्हणले आता रेग्युलर फवारणीच घेऊ, 8 दिवसालाच फवारणी घेऊ, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, अल्कोहोलचं प्रमाण असल्यामुळे आपल्या पिकामध्ये तिथं उष्णता जास्तीत जास्त गरमी तयार करण्याचं काम करतं. जास्तीत जास्त गरमी जर तुमच्या पिकामध्ये तयार झाली तर एकंदरीत तुमचं पीक फळ अवस्थेत असेल तर कदाचित फळाची गळतीसुद्धा तिथं होऊ शकते. किंवा शेतकरी मित्रांनो, जास्त हीट निर्माण झाल्यामुळं आपलं जे पिकाचं फळ आहे तर ते लवकरात लवकर आपल्याला कदाचित परिपक्व झालेलं पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, फळ कदाचित खराबसुद्धा झालेलं तिथं पाहायला मिळू शकतं, कारण अल्कोहोलचं प्रमाण जर जास्त झालं तर कुठल्याही प्रकारचे जे साईड इफेक्ट आहेत तर ते आपल्या वेगवेगळ्या स्टेजवर वेगवेगळ्या पिकामध्ये तिथं पाहायला मिळू शकतात. आता भरपूर सारे शेतकऱ्यांनी मला असंही सांगितलं, आम्ही याची फवारणी करतो कारण आमचे जे पीक आहे तर ते लवकरात लवकर परिपक्व होण्यासाठी, जे फळ आहे तर ते लवकरात लवकर पिकण्यासाठी आम्ही अल्कोहोलची फवारणी करत असतो. काही शेतकऱ्यांनी असंही सांगितलं, जास्तीत जास्त फुलधारणा लागण्यासाठी आपण अल्कोहोलची फवारणी करतो, किंवा शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी आपण अल्कोहोलची फवारणी करतो. मित्रांनो, याची फवारणी करताना एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात घ्या, जर जास्त उष्णता जास्त टेम्परेचर असेल तर अशा टायमाला आपल्याला अल्कोहोलची फवारणी आपल्या पिकावरती करायची नाही.
कारण शेतकरी मित्रांनो जास्त टेम्परेचरमध्ये आपल्या पिकावरती डायरेक्ट साईड इफेक्ट जे आहेत तर ते कदाचित झालेले पाहायला मिळू शकतात. मित्रांनो ही झाली जनरल माहिती, तुमच्या पर्यंत ऑलरेडी ही पोहोचलेली असेल, तुम्हाला कदाचित ऑलरेडी ही माहिती असेल, परंतु याचं प्रमाण किती वापरावं शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी प्रति एकरासाठी तुम्ही 400 ते 500 मिली जे काही अल्कोहोल आहे तर याचं प्रमाण तिथं वापरू शकता. प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 40 ते 50 मिली शक्यतो तुम्ही याचा वापर करा, जास्त वापर करू नका आणि जास्त फवारणी सुद्धा रिपीट रिपीट घेऊ नका, साईड इफेक्ट डायरेक्ट होऊ शकतात. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी मला कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ